दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
की आज आपल्या या जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या मेळाव्याला आदरणीय भावी खासदार स्मिताताईच्या प्रचारासाठी आपण या मेळाव्याची सुरुवात केलेली, त्या मेळाव्याचे आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन, आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ, आदरणीय नामदार अनिल दादा, आदरणीय चिमणआबा, आमदार आदरणीय किशोरआप्पा, आदरणीय संजयभाऊ सावकारे, आदरणीय मंगेश दादा, सर्व जिल्हाध्यक्ष जे जे मंगेश दादाने नाव घेतले ते सर्व कार्यकर्ते, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व तोला मोलाचे पदाधिकारी असतील, माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं आज आपण सर्वजण एकत्र येऊन आज जो आपले नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊंनी शब्द दिलाय पाच लाख पार, या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वजण या विकसित भारताचे भागीदार होऊया. आज मोदी साहेबांना तिसऱ्यांदा शपथ विधी घेण्यास घेण्यासाठी आपण सर्वजण विकसित भारताचे भागीदार होत असताना मित्रांनो, खरं आम्ही नम्रपणे विनंती करेन की आज आपण जळगाव शहरात आलात, आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज जसं मोदी साहेबांनी विकसित भारताची गॅरंटी दिलेली आणि आज बघत असाल तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विकासाची गंगा ही जनतेपर्यंत नेण्याचं काम सर्व लोकप्रतिनिधी असतील, म्हणजे पंतप्रधान असतील, केंद्रातले सर्व मंत्री असतील किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे तिघी नेते नामदार गिरीश भाऊ असतील, गुलाबभाऊ असतील, अनिलदादा असतील, या माध्यमातून मला वाटतं गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत असा एकही घटक सोडला नाही की ज्याला मदत झाली नसेल. जी भारतीय जनता पार्टीची संकल्पना होती अंत्योदय, या समाजातला शेवटचा घटक अंत्योदय, त्याला जो काही लाभ देता येईल त्याच्यासाठी मला वाटतं आज महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधींनी काम करतायत. या माध्यमातून आज जळगाव जिल्हा असेल तर जळगाव शहराच्या विकासापासून मेडिकल कॉलेज असेल, नवीन स्टेडियम असेल किंवा नामदार गुलाबभाऊच्या माध्यमातून प्रत्येक गावाला पिण्याच्या पाण्याचे असतील, या माध्यमातून मला एवढंच नाही तर अनिल दादानी भाऊ ज्या वेळेला जळगाव शहरात पावसाळा पडला त्यावेळेला सुद्धा तात्काळ मदत मला वाटतं अनिल दादांनी प्रत्येकाच्या घरात चेक देण्याचं काम केलं. तर या माध्यमातून आज आम्ही विकसित भारताचे भागीदार होत असताना मित्रांनो, आम्हाला आपल्याला विनंती करायची की येणाऱ्या तेरा तारखेला आपण प्रचंड मताने स्मिताताईला आशीर्वाद द्यावे आणि आशीर्वादा माध्यमातून असं जसं मंगेश दादाने सांगितले की बोलून होणार नाही, मेरा बूथ सबसे मजबूत. तुम्ही कोणतेही पदाधिकारी असतात तर प्रत्येकाला आपल्या बूथवरती सर्वांना काम करावं लागणार आहे, कारण जोपर्यंत तुमच्या बूथमध्ये आपण लीड देणार नाही तोपर्यंत पाच लाखाचा आकडा पूर्ण होणार नाही. म्हणून माझी नम्रपणे विनंती असेल सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की आपल्या बूथ पासून आपण सुरुवात करूया. आज आज संकल्प करूया की माझ्या बूथला सर्वात जास्त लीड देईल. होणाऱ्या मतदानपैकी एकसष्ट टक्के मतदान हे कमळाला झालेलं असेल असा संकल्प मला वाटतं आज करूया. आणि आज या माध्यमातून जसं मोदी साहेबांनी विकसित भारताची गॅरंटी दिलेली आहे, आदरणीय देवेंद्र भाऊनी मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादा असतील, महाराष्ट्रामध्ये पंचायतची गॅरंटी दिलेली आहे, नामदार गिरीश भाऊनी पाच लाखाची गॅरंटी दिलेली आहे. तर भाऊ मी आज कार्यकर्त्याच्या माध्यमातून सांगेल, जळगाव शहरातून एक लाखाचा लीड शंभर टक्के आम्ही देण्याचा प्रयत्न करू सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून. आणि आज आपण या विकसित भारताचे भागीदार होऊया. येणाऱ्या तेरा तारखेला कुठलंही लग्न किंवा कुठलाही कार्यक्रम आपल्या घरी ठेवू नका, आपण कुठेही लग्नाला जाऊ नका. आता लग्न आधी कोंढाण्याचे मग रायबाचे, जी छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना होती, मला वाटतं त्या पद्धतीने आपण काम करूया. फक्त एक शेवटचं सांगेल की आज कालच परवा महामानव बाबा बाबासाहेबांची जयंती झाली, त्या निमित्तातून बऱ्याच लोकांनी महामानव बाबासाहेबांची उदाहरणं दिली. मित्रांनो, मता मताचं काय महत्व असतं हे महामानवाने आपल्याला ज्या वेळेला संविधान मांडलं गेलं, भाऊ ज्या वेळेला संविधान मांडलं, संविधान मांडत असताना बाबासाहेब येत असताना एका काँग्रेसच्या पुढाकारांनी म्हटलं की भीमरावजी बहुत खुश नजर आ रहे हो तुम. त्यावेळेला बाबासाहेबांनी असं म्हटलं की आतापर्यंत राजाच्या घरी राजा जन्माला यायचा, पण आता मतदार पेटीमधून राजा जन्माला येतो. मला वाटतं संविधानात इतकं मोठं महत्व दिलेलं आहे, आपल्या मतदानात इतकं मोठं महत्व दिलंय. म्हणून मला वाटतं आपण मतदान स्वतःही करा, आपले नातेवाईक असतील, आपण जळगाव जिल्ह्यात तर करालच, पण माझी विनंती असेल की पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महायुतीचे उमेदवार असतील, मग तिथे कमळ असेल, तिथे घड्याळ असेल, तिथे धनुष्यबाण असेल, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, सर्वांना आपण आज विनंती करा की या महायुतीच्या उमेदवाराला निवडण्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्यावं अशी नम्र विनंती करतो. थांबतो.